भिवंडी शहरात मानवतेला काळीमा फासणारी अतिशय संतापजनक घटना उघडकीस आली आहे. शहरामधील प्रसिद्ध अशा Salauddin Ayubi Memorial English and Urdu School and Junior कॉलेजच्या मुख्याध्यापक आणि एका शिक्षकाविरुद्ध पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या माहितीनुसार शाळेची फी न भरल्यामुळे 10वीच्या एका विद्यार्थ्याला इतर विद्यार्थ्यांपासून वेगळं आणि जमिनीवर बसवण्यात आलं. इतकंच नाही तर या विद्यार्थ्याला परीक्षेसाठीही जमिनीवरच बसण्यास भाग पाडण्यात आलंय, असा विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांनी गंभीर आरोप केलाय. शाळा प्रशासनाच्या या अपमानास्पद आणि अमानुष वर्तनामुळे विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय आणि त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. कुटुंबियांनी थेट याबाबत शांतीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि शाळा प्रशासनाविरुद्ध तक्रार दाखल केली. अपमानास्पद वागणुकीमुळे अक्षरशः या विद्यार्थ्याला सुद्धा नैराश्याचा सामना करावा लागलाय. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी पुढाकार घेऊन शाळा व्यवस्थापनाच्या या अमानुष वृत्तीचा तीव्र निषेध केलाय. पोलिसांनी याबाबत मुख्याध्यापक आणि संबंधित शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या घटनेची सखोल चौकशी सुरू केली आहे.
मुलाची फी भरण्याची बाकी आहे या कारणास्तव आता परीक्षा चालू असताना वर्गामध्ये फक्त एकाच मुलाला वर्गातील एका कोपऱ्यामध्ये खाली बसून पेपर लिहिण्यास सांगितले होते. तो मुलगा घरी येऊन वडिलांना रडून ही गोष्ट सांगत होता आणि तो डिप्रेशनमध्ये गेला आहे असं पालकांच्या लक्षात आल्यावर ते दुसऱ्या दिवशी परत शाळेत खात्री करण्यासाठी गेल्यावर दुसऱ्या दिवशीसुद्धा त्यांना मुलाला जमिनीवर बसून पेपर लिहिण्यास लावलेले त्यांना दिसले आणि त्यानंतर त्यांनी येऊन पोलिसांना तक्रार दिली. शाळेचे मुख्याध्यापक आणि संबंधित शिक्षक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.